नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की आता 15 डिसेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव 100% होणार 7500 पार. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता 15 डिसेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव 100% होणार 7500 पार. पण 15 डिसेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता 15 डिसेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव 100% होणार 7500 पार. या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की आता 15 डिसेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव 100% होणार 7500 पार. पण 15 डिसेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार की ज्याच्यामुळे आता 15 डिसेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव 100% होणार 7500 पार. या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर सध्याच्या कंडिशनला आपल्याला अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाची बाजारभाव पातळी आणि मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे, या सर्वांचा भविष्यात कापसाच्या भावावरती कशा पद्धतीनं परिणाम होणार आणि असं काय घडणार आहे की ज्याच्यामुळे 15 डिसेंबर नंतर देशातील बाजारात कापसाचा भाव 100% या ठिकाणी होणार 7500 पार. या प्रश्नाचं चला आता घेऊया सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, जर आपण आंतरराष्ट्रीय कापूस बाजारभाव पातळी बघितली तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव हा सातत्यानं 69, 70, 71, 72 सेंटच्या दरम्यान आहे.
भविष्याचा विचार केला तर हा बाजारभाव निच्चांकी स्तरावर आहे. याच्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव तुम्हाला या ठिकाणी डिसेंबर महिन्यात सुधारताना दिसेल. खास करून 15 डिसेंबर नंतर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये थोडी मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होऊन कापसाचा बाजारभाव 75 सेंटच्या वर जाण्याची शक्यता दिसत आहे. आंतरराष्ट्रीय बाजारातील कापसाच्या या असणाऱ्या तेजीचा काही प्रमाणात फायदा देशातील कापूस बाजारभावाला मिळेल. सोबतच देशामध्ये यंदाच्या वर्षी कमी होणारं कापसाचं उत्पादन, कापसाचा फार कमी असणारा या ठिकाणी तुटक शिल्लक साठा आणि त्याचबरोबर 15 डिसेंबर नंतर जिनिंगवाल्यांची वाढणारी कापसाची खरेदी यामुळं आपल्याला 15 डिसेंबर नंतर कापसाच्या मागणी आणि पुरवठ्यात प्रचंड तफावत दिसणार आणि यामुळे कापसाचा बाजारभाव सुरुवातीला 15 डिसेंबर नंतर 7500 पार आणि त्यानंतर 8000 पार होण्याचा मार्ग होईल या ठिकाणी मोकळा. अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार आपल्या मनात येत असेल तर मला कुठंतरी वाटतंय की बाबा कापसाचा भाव 7500च्या वर गेला तर तिथून आपली आर्थिक परिस्थिती पाहून जर प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं कापसाची विक्री आपण करत गेला तर आपला होईल 100% फायदा. भविष्यात देशातील बाजारात आता कापसाचा भाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आपणास आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.